तोड आम्ही भजन म्हणण्याकरता गेलो होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी एक कैलास गोविंदा बोराडे यो येऊन तिथे पिंडीवर बसून नंग्या अवस्थामध्ये ब- बसत होता. आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि यांना नंग्या अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला. महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केलेला यो तुम्हाला सहीन होतो का? आम्हाला यो सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही. याला माणसांना ओढून बाहेर नेलं तरी यो ऐकत नव्हता. उघडा होऊन बोंगळा होऊन यांना महादेवाची छेडछाड केली आहे, देवी देवताचा अपमान केला. हे तुम्हाला मान्य आहे का? यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या या आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. हिंदू धर्माचा अपमान केला यांच्याकडे आम्हाला पाण्याची सुद्धा शक्ती नव्हती. एवढा यो घाण घाण तिटी विचित्र कामं करत होता तरी आम्ही यांना काहीच बोललो नाही.